हॅलो स्टुडंट, आजच्या सेशनमधून मी तुम्हाला अशा काही ट्रिक्स सांगणार आहे की ज्या ट्रिक्सच्या मदतीनं तुम्ही हजारो शब्द वाचू शकणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायला येणार आहे, म्हणजेच तुम्ही हजारो वाक्य सुद्धा लिहू शकणार आहात. केवळ वाक्य तुम्ही पॉझिटिव्हच लिहू शकणार आहात का, होकारार्थीच वाक्य येणार आहेत का, तर तसंही नाही. तर तुम्हाला मी आज प्रश्नार्थक वाक्य सुद्धा त्यामध्ये शिकवणार आहे आणि त्याचबरोबर प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने आपण द्यायला हवे हेही आपण शिकणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता आजच्या सेशनला सुरुवात करूया. एवढं काही शिकायला मिळणार आहे की क्लास लावायची गरजच पडणार नाही. फक्त या पद्धतीनं पॅरेंट्सने जर मुलांना शिकवलं तर कुठलाही क्लास लावायची गरज पडणार नाही. चला तर मग बघूया कशा प्रकारे हजारो शब्द शिकू शकणार आहोत. वाक्य बनवायला शिकायचं आहे आणि प्रश्नांना उत्तर द्यायला शिकायचं आहे. मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. सो स्टुडंट, चला शिकूया आपण या सर्व गोष्टी. सो पहा, तुम्हाला बोर्डवर काही शब्द दिसतील. या शब्दांच्या मदतीनं मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हजारो शब्द कशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकणार आहोत आणि त्याचबरोबर आपण हे वाक्य कसे बनवायचे आहे. सी स्टुडंट, आता पहा तुमच्याकडे अशा प्रकारे काही शब्द असतील. सो मी तुम्हाला हे कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास कसा घेणार आहात, तुम्ही तुमच्या मुलांना ह्या सगळ्या ट्रिक्सच्या मदतीनं कसं शिकवणार आहात तेही मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. तर बघा, सुरुवातीला पाहूया आपण, हा एक पहिला शब्द आहे. याचा अर्थ आहे वर्क. याला वाचायचं आहे सर्व सुरुवातीला वर्क. वर्क म्हणजे काम करणे. ओके, सो बघा याच्यापासून आपण एक वाक्य बनवूया. मुलांना मी ज्या पद्धतीनं सांगते आहे त्याच पद्धतीनं तुम्ही करून घेणार आहात. यापासून आपण एक वाक्य बनवणार आहोत, I work. याचा अर्थ होतो मी काम करतो किंवा करते. मी काम करते, I work, मी काम करते. हा झाला एक साधा वाक्य, I work, मी काम करते. ओके, आता याच्यापासून समजा मी एक प्रश्न बनवला तर तुम्ही बघा कशा पद्धतीचा प्रश्न बनवते आहे. Do you like to work? तुला काम करायला आवडतं का? Do you like to work? तुला काम करायला आवडतं का? बघा स्टुडंट, याच पद्धतीनं जर तुम्ही एक शब्द आणि त्या शब्दांपासून तुम्ही अशा प्रकारचे वाक्य जर बनवले तर तुमचा शब्द वर्क, वर्क म्हणजे काम करणे हे पाठ होईल. त्याचबरोबर एक विधानार्थी वाक्य तुमचं तयार होईल I work. त्यानंतर त्यापासून प्रश्न तयार होईल do you like to work या पद्धतीचा.
एक एका विशिष्ट पॅटर्नचा, एका विशिष्ट पद्धतीचा आपण प्रश्न घेतोय. Do you like to work? तुला काम करायला आवडतं का? आता याचं उत्तर कशा पद्धतीनं द्यायचं ते आपण बघूया. सो असाच जर प्रश्न असेल do you like to work, तर तुम्ही उत्तर देणार आहात yes I like to work. Yes I like to work. हो, मला काम करायला आवडतं. हो, मला काम करायला आवडतं. म्हणजे बघा, या प्रकारच्या पद्धतीनं जर तुम्ही तयारी घेतली तुमच्या मुलांची तर कशाला बरं कुठले कोचिंग क्लासला जायची गरज आहे, ना ऑनलाईन करायची गरज आहे, ना ऑफलाईन करायची गरज आहे. हो, मला काम करायला आवडतं. आता बघा, फक्त एका शब्दावरून आपण तीन प्रकारचे वाक्य सुद्धा शिकलोय. नेक्स्ट वर्ड बघूया, रीड. रीड म्हणजे वाचणे. मग आता यापासून प्रश्न कसा बनवाल? I read, मी वाचते. प्रश्न, सॉरी, हे एक साधं वाक्य होईल, मी वाचते किंवा मी वाचतो. मग यापासून प्रश्न बघा, do you like to, simply काय करणार आहात तुम्ही, हा जो वर्क शब्द आहे, इथला जो हा वर्ब आहे तो रिप्लेस करणार आहात तुम्ही या शब्दाने. Do you like to read. So वर्कच्या ऐवजी रीड घ्या. तुला वाचायला, आता काम करायला ऐवजी आपण इथे रीड घेतलं तर इथं होईल वाचायला. तुला वाचायला आवडतं का, तुला कुठलंतरी वाचन करायला आवडतं का, असा आपला प्रश्न तयार होईल. म्हणजेच तुम्हाला इथे सिम्पली काय करायचं आहे, आय वर्कच्या ऐवजी रीड घ्यायचं आहे. I read. Do you like to read, तुला काय, तुला वाचायला आवडतं का? Yes I like to read. वर्कच्या ऐवजी पुन्हा वर्ब चेंज करा. बघा, सिम्पली मी चौकट दाखवलेली आहे, तिथे तुम्हाला जर तुम्ही चेंजेस केले तर तुमचे नवीन तीन वाक्य अजून तयार होतील. ओके, नेक्स्ट बघूया स्विम. स्विम म्हणजे पोहणे. So see student, swim, swim म्हणजे पोहणे. कसं वाक्य होईल? I swim, मी पोहते. दुसरा प्रश्न, do you like to swim, तुला पोहायला आवडतं का? Yes I like to swim, मला पोहायला आवडतं. नेक्स्ट बघूया जम्प. ओके, I jump, मी उडी मारतो. Do you like to jump, तुला उडी मारायला आवडतं का? Yes I like to jump, हो मला उडी मारायला आवडतं. बघा, आपण सॅम्पल म्हणून हे तीन तीन प्रकार घेतलेले आहेत. आपण अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न मुलांकडनं तयार करून घेऊ शकतो. एका विशिष्ट पॅटर्नचे प्रश्न हे सर्व वही पेन घेऊन बसलात आणि अशा प्रकारे प्रत्येक वर्ब, त्याचा अर्थ आणि त्या अर्थाचे या प्रकारचे तीन वाक्य. आपण वाक्य का घेतो आहोत? कारण स्टुडंट्स, तुमचे हे जे हजारो शब्द पाठ होणार आहेत त्याला हे वाचनाची जोड लागते आणि हे लक्षात बसतं. म्हणजे बघा, रीड म्हणजे वाचणे, स्विम म्हणजे पोहणे. आता हे काही शब्द नेहमीच्या परिचयातले आहेत, पण याच्यातून तुमच्याकडे तुमच्या बुक्समध्ये खूप वेगळे आणि अवघड वर्ड्स असू शकतात. सो ते तुम्ही घेत चला तुमच्या तुमच्या क्लास वाईज. मग तिथे तुम्हाला त्या त्या शब्दांचे अर्थ पण पाठ होतात आणि त्याचा वाक्यामध्ये आपण कशा पद्धतीनं वापर करायला हवाय तो पण कळतो. या पद्धतीनं जर तुम्ही शब्द पाठ केले तर त्यामुळे तुमचं हे जे शब्द आहेत ते हजारो शब्द हजारो दिवस लक्षात राहतील, कधीच ते विसरणार नाही आहेत. ओके, आणि स्मरणशक्ती कशी दांडगी करायची आहे, स्मरणशक्ती कशी बिल्डअप करायची आहे यासाठी मी दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही तुम्ही पाहत चला. त्यात सांगितलेल्या ट्रिक्स तुम्ही मुलांवर जरूर अवलंब करा, ज्याच्यामुळे की मुलांची स्मरणशक्ती ही चांगली राहील. सो स्टुडंट बघा, या प्रकारचे वाक्य आपण करू शकतो. तुम्ही मुलांकडनं जरूर करून घ्या. अशा पद्धतीनं जर मुलांना शिकवलं तर क्लास लावायची काहीही गरज पडणार नाही. नेक्स्ट वर्ड आहे ट्राय. मग वाक्य कसं कराल? I try, मी प्रयत्न करतो. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. मग आता नेक्स्ट क्वेश्चन होईल, do you like to try? तुला प्रयत्न करायला आवडतो का? Yes, I like to try. मला प्रयत्न करायला आवडतो. नेक्स्ट कॉल. कॉल म्हणजे बोलावणे किंवा फोनवर बोलणे. सो I call, मी फोनवर बोलते. Do you like to call? तुला कॉल करायला आवडतं का? तुला फोनवर बोलायला आवडतं का? Yes, I like to call. हो, मला फोनवर बोलायला आवडतं. नेक्स्ट रिंग. रिंग म्हणजे वाजवणे. ओके, सो I ring, मी वाजवते. सो त्याच्या पुढे आपण सेंटेन्स लिहू शकतो काय वाजवत आहात. So do you like to ring? तुला एक रिंग करायला आवडेल का? तुला वाजवायला आवडेल का? Yes, I like to ring. हो, मला वाजवायला आवडेल. मॅच. मॅच म्हणजे जोड्या लावणे. I match, मी जोड्या लावते. Do you like to match? तुला जोड्या लावायला आवडतं का? Yes, I like to match. मला जोड्या लावायला आवडतं. नाव कॅच. ओके, चला आता बघा बरं, कॅच आणि विन या दोनही शब्दाचे व्हिडिओ पॉज करा. मी काही सेकंद थांबते, एक मिनिट साधारण, आणि ह्याचे दोन्हीचेही वाक्य याच पद्धतीचे मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. बघूया बरं कोण जास्तीत जास्त वाक्य लिहितो. मी आज सांगितलेल्या कमेंट बॉक्समधले जे जास्तीत जास्त वाक्य करून दाखवतील, कमेंटमध्ये पाठवतील, त्यांची कमेंट मी पिन करून ठेवेल. ज्याचे पहिल्यांदा पिन येईल आणि ज्याची जास्तीत जास्त येईल, बिनचूक येईल. ओके, चला मग व्हिडिओ पॉज करूया आणि कॅच आणि विनचे या पद्धतीचे वाक्य, फक्त इंग्लिश मधले वाक्य मला कमेंट करून सांगायचे आहेत. Do it fast.
Yes yes student, पटापट वाक्य पाठवायचे आहेत. येस, तुम्ही नक्कीच प्रयत्न केला असेल. सो बघा तुमचे आन्सर या पद्धतीचे आलेले आहेत का? ओके, सो आपण हे असेच राहू देऊया, हे तुमच्यासाठी, जेणेकरून की तुम्ही याचे उत्तर बरोबर पाठवलेले आहेत का हे मी तुला कमेंट तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्येच सांगेल. ओके, सो नेक्स्ट बघूया. I go. गो म्हणजे जाणे, मी जातो. Do you like to go? तू जायला आवडेल का? सपोज आपल्याला ट्रिपला वगैरे विचारायचे तर त्याच्या पुढे आपण ऍड करून हे सेंटेन्स म्हणू शकतो. Do you like to go to trip? तुला ट्रिपला जायला आवडेल का? Yes, I like to go. Yes, मला जायला आवडेल. हेल्प म्हणजे मदत करणे. I help, मी मदत करते. Do you like to help? तुला मदत करायला आवडते का? Yes, I like to help. पॅरेंट्सना माझी अशी रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या मुलांकडनं हे सर्व वाक्य लिहून काढावे. प्रत्येक वाक्य तुम्ही लिहून काढायचं आहे. तुम्ही जितकं लिहाल तितके तुमचे हे हजारो शब्द पाठ व्हायला मदत होईल. आपण जितकी वाक्य बोलतो तेवढे वर्ब असतात आणि हे वर्ब कुठून मिळवायचे, कशा पद्धतीनं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते आहे इथं. मग हे हजारो शब्द जे पाठ होणार आहेत ते या मेथडने होणार आहेत आणि ते दीर्घकालापर्यंत तुमच्या लक्षात राहणार आहे, ते कधीच विसरणार नाही, कारण आपण अशा पद्धतीनं ते वाक्यांमध्ये उपयोग करतो, त्यामुळे ते खूप पक्के होतात. सो हे हजारो शब्द घेण्यासाठी तुम्ही तुमच्या बुक्सचा उपयोग करू शकता. त्याच्यामधून तुम्ही शब्द बाहेर काढू शकता, त्यामधून वर्ब बाहेर काढा आणि या पद्धतीनं त्याचा उपयोग करा. वहीवर या पद्धतीचं एका एका शब्दाचे तीन तीन वाक्य मराठी आणि इंग्लिश लिहिले तर उत्तमच. ॲटलिस्ट इंग्लिशमध्ये जर अर्थ समजत असतील तर फक्त इंग्लिश लिहिले तरी चालतील. सो स्टुडंट, नेक्स्ट आहे बघा ईट. I eat, मी खातो. Do you like to eat? आपण कोणी आला तर विचारतो तुला खायला आवडेल का, घेशील का, खाशील का काही? सो आपण म्हणतो do you like to eat, तुला खायला आवडेल का? Yes, I like to eat. अशाच पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे वाक्य जे आहेत ते करू शकता. स्लीप करा, क्राय करा, या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे सेंटेन्सेस तयार करू शकता. जसं की येस, लाईक. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा. बघा आता खूप सारे असंख्य असे क्रियापद आहेत, त्याची असंख्य अशी वाक्य तयार होतील. सो स्टुडंट, नेक्स्ट आपण मधले मधले काही एक्झाम्पल्स बघूया. जसं की क्लीन आहे. क्लीन म्हणजे स्वच्छ करणे. सो क्लीन, I clean, मी स्वच्छ करते.
Do you like to clean? तुला स्वच्छ करायला आवडतं का? Yes, I like to clean. आता पहा, मी तुम्हाला सर्व शब्दांचे अर्थ सांगते, मग तुम्ही या पद्धतीचे हे वाक्य जे आहे ते करू शकता. सी स्टुडंट, नेक्स्ट आपण बघणार आहोत ड्रिंक. ओके, ड्रिंक आणि कट हे दोन शब्द आहेत. या दोन्ही शब्दांचं पुन्हा एक वेळेस व्हिडिओ पॉज करूया आणि याचे वाक्य याच पद्धतीने तुम्हाला जमतात का बघूया. ओके, ड्रिंक. सो मी पिते. तुला प्यायला आवडेल का? हो, मला प्यायला आवडेल, आवडतं. अशा पद्धतीचे हे वाक्य तुम्हाला बनवायचे आहे. सो ड्रिंक आणि कटचे वाक्य, तीन तीन वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा. सो पॉज करूया व्हिडिओ थोडा वेळ आणि ड्रिंक आणि कट या शब्दांचे तीन वाक्य कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत पटकन. येस स्टुडंट, सो बघा अशाच पद्धतीनं. सो यानंतर आपण बघणार आहोत काही याच पद्धतीचे वेगवेगळे शब्द. जशा प्रकारे सो बघा आपण एक शब्द इथे चेंज करून घेऊया. One word I will give you so that you can. Okay, so पहा, सर्व मेन वर्ब तुम्हाला घ्यावे लागतात, म्हणजे तुम्हाला या पद्धतीचे वाक्य बनवता येतात हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. हेल्पिंग वर्ब जर तुम्ही घेतले तर कदाचित तुम्हाला काही पद्धतीचे शब्द वाक्य बनवत असताना प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यासाठी मेन वर्ब घेऊया. बघा आता हे तर तुम्हाला माहिती आहे, लिसन म्हणजे ऐकणे. मी अर्थ सांगते सर्व शब्दांचे, ज्यांना ज्यांना ते माहिती नाही त्यांनी नोट डाऊन करा आणि त्यानंतर प्रत्येकाचे वाक्य करायचे आहेत. ओके, आपण इथपर्यंत पाहिले होते क्राय, क्राय, क्राय म्हणजे रडणे, लाईक, लाईक म्हणजे आवडणे, टेल म्हणजे सांगणे, थिंक म्हणजे विचार करणे, नो म्हणजे माहिती असणे. क्लीन झालंय आपलं, कम माहिती आहे तुम्हाला. प्ले म्हणजे खेळणे, लिसन म्हणजे ऐकणे, कीप म्हणजे ठेवणे, ओपन, ओपन म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे बंद करणे, टीच म्हणजे शिकवणे.
तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल स्टुडंट की मी जे हे सर्व वर्ब घेतलेले आहेत तर ते हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स आहेत, म्हणजे की जे वारंवार उपयोगामध्ये येतात, जे आपण नेहमी नेहमी शब्द वापरतो त्या शब्दांना हाय फ्रिक्वेन्सी वोकॅब्स म्हणतात. सो असे हे शब्द घेतलेले जे की पुन्हा पुन्हा येतात, त्यामुळे ते मुलांच्या परिचयाचे असतात. नसतील तर या पद्धतीनं मुलांना आपण परिचय करून देऊ शकतो आणि त्यांनाही ते आपलेसे वाटतात, कारण ते नेहमी नेहमी यूज केलेले असतात. परंतु तुम्ही तुमच्या मुलांचा जो क्लास आहे त्याच्या बुकमधले अशा प्रकारचे वर्ब घेऊन याच पद्धतीनं त्यांची प्रॅक्टिस करून घेऊ शकता. कुठलाच क्लास लावायची गरज नाही. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. अजूनही या बाबतीत काही किंवा इतरही काही सजेशन असतील तर जरूर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तो बनता ही है, सो लाईक शेअर जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.